मागील भागात मुख्याधिकारी आणि कंत्राटदार मिळून कशाप्रकारे घनकचरा व्यवस्थापन केंद्रातील कामगारांचे आर्थिक व मानसिक शोषण करतात ते आपण पाहिले आहे. तर घनकचरा संकलन व्यवस्थेतून व बायोमायनिंगच्या नावावर लाखो रुपये कसे भ्रष्ट मार्गाने मुख्याधिकारी, कंत्राटदार व स्थानिक पुढारी कमवितात याबाबत आज आपण चर्चा करू. मी गणेशराव, तुम्हा सर्वांच्या BBG News तुमसरमध्ये स्वागत आहे. मी मागील भागात सांगितले की नगरपालिका प्रशासनाने घनकचरा संकलन, वाहतूक व विक्री प्रक्रिया करणे याकरता एक कोटी ऐंशी लक्ष रुपयाचे कंत्राट कागदावर दिले आहे अमरावतीवाल्याला, परंतु वास्तविक हा कंत्राट तुमसर शहरातील नगरपालिकेचे दोन माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक व काही राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी हे मिळून हा सर्व कंत्राट चालवितात अशी शहरामध्ये चर्चा आहे. मुख्याधिकारी व कंत्राटदार कशाप्रकारे कंत्राट जो दिलेला आहे त्याच्या शर्ती व अटीला डावलून काम करत आहे व लाखो रुपयेचा भ्रष्टाचार करून कशी मलाई खात आहे ह्या आपल्याला दिसून येत आहे. घनकचरा व्यवस्थापनाचा जो कंत्राट दिला आहे त्यात कंत्राटदाराला दररोज तुमसर शहरातील घनकचरा संकलन करून तो डम्पिंग यार्डपर्यंत वाहतूक व त्यानंतर विलगीकरण करून त्यावर प्रक्रिया करून खत निर्मिती करणे व त्या खताची विक्री करणे व जी खत विक्री केलेली आहे त्याची पावती नगरपालिका प्रशासनाला जमा करणे हे प्रमुख काम आहे. डम्पिंग यार्डमध्ये कचऱ्यापासून खत निर्मिती करण्यासाठी नगरपालिका प्रशासनाने लाखो रुपये खर्च करून उपकरण या डम्पिंग यार्डात लावलेले आहे, परंतु हे सर्व उपकरण धूळखात डम्पिंग यार्डमध्ये दिसत आहे. जे आपण स्क्रीनवर पाहू शकता, महाग महाग मशिनरी नगरपालिका प्रशासनाने कचऱ्यापासून खत निर्मितीच्या प्रक्रियेसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. या मशिनरीची स्थिती पाहून असं वाटत आहे की याचा वापरच होत नाही. तुम्ही पाहू शकता या मशीनच्या वर सर्व घनकचरा बसलेला आहे, कारण कंत्राटदार फक्त गावातील घनकचरा संकलन करते व डम्पिंग यार्डपर्यंत वाहतूक करते, त्यानंतर कोणतीही त्या घनकचऱ्यावर प्रक्रिया करत नाही, कोणतीही खत निर्मिती करत नाही. जर या घनकचऱ्यावर खरोखरच कंत्राटदाराने शर्ती व अटीच्या आधारावर जी प्रक्रिया केली असती तर डम्पिंग यार्डमध्ये कचऱ्याचे मोठमोठे ढिगारे दिसले नसते. तसेच प्रक्रिया करता लावलेल्या मशिनरी व उपकरणावरही कचरा किंवा जाळे लागलेले दिसले नसते. याचाच अर्थ यांचा वापर केला जात नाही आणि मोठमोठे कचऱ्यांचे ढिगारे डम्पिंग यार्डात तयार झालेले आहेत. त्या आपण पाहू शकता या स्क्रीनवर की डम्पिंग यार्डमध्ये नगरपालिका एक कोटी ऐंशी लाख रुपयाच्या याकरता कंत्राट दिलेला आहे, तरी पण कशा प्रकारे मोठमोठे ढिगारे या ठिकाणी गोळा झालेले आहेत आणि उभे आहेत. म्हणजे याचाच अर्थ फक्त आणून संकलन केले जाते, त्यानंतर कुठलीही प्रक्रिया केली जात नाही. संकलन व्यवस्थापनामध्ये कंत्राटदाराकडे जास्तीत जास्त पन्नास कामगार काम करतात. एका कामगाराला महिन्याकाठी दहा हजार रुपये कंत्राटदार देतो. त्यातही काही महिला आहेत, त्या महिलांना महिन्याकाठी सात हजार रुपये वेतन देत असते. ज्याप्रमाणे कंत्राटदार या कामगारांना वेतन देत आहे त्याप्रमाणे जर हिशोब लावल्यास सरासरी महिन्याकाठी जवळपास पाच लक्ष रुपये या कामगारांच्या वेतनावर खर्च होतो. म्हणजे महिन्याला पाच लाख म्हणजे एका वर्षाला खर्च आहे साठ लक्ष रुपये. समजा त्याचा गाड्याला किंवा इतर खर्च, डिझेल हे ते सर्व पकडून जर खर्च लावला तर वर्षाला खर्च दहा लक्ष रुपये. या सर्वांची बेरीज केली असता लक्षात येते की कंत्राटदाराला सत्तर लक्ष रुपये वार्षिक खर्च आहे. आणि नगरपालिका प्रशासन वर्षाकाठी कंत्राटदाराला किती देते तर एक कोटी ऐंशी लक्ष रुपये मोजून देतो. म्हणजे वर्षाला जवळपास कंत्राटदाराला एक कोटी दहा लक्षाचा शुद्ध नफा होतो. सरासरी आहे, यात आपण मागे पुढे होऊ शकते, पण सरासरी कंत्राटदाराला एक कोटीचा नफा मिळतो. तुम्हाला माहीत आहे की समजा एखादा कंत्राटदार एक कोटी रुपये वर्षाखाली कमवतो तर या नफ्यामध्ये पूर्णपणे एकट्या कंत्राटदाराचा हिस्सा नसते, तर अनेकांचे हिस्से असतात. म्हणजे एक कोटीमध्ये अनेकांचा हिस्सा आहे, कारण ज्या पद्धतीने कंत्राटदार शर्तीला व अटीला डावलून कामगाराचं शोषण करतो, त्यांना किमान वेतन कायद्यापासून प्रमाणे पगार देत नाही, त्यांच्या भविष्य निर्वाह निधीची कपात करत नाही, त्यांना पगारी सुट्टी देत नाही व त्यांच्या विमा काढल्या जात नाही, कुठलेही आरोग्याला धोकादायक आहे याकरता सुरक्षेकरता त्याला उपकरणही देत नाही, खतनिर्मिती करत नाही, अशा प्रकारे कामगारांच्या शोषण करून तो बेकायदेशीरपणे शर्ती व अटी डावलून एक कोटी वाचवितो. तरी मुख्याधिकारी तरी मुख्याधिकारी त्यावर कोणतीही कारवाई करत नाही आणि गप्प बसतात. म्हणजे या सर्व कारभारामध्ये आपण सगळे भाऊ मिळून मिसळून खाऊन या तत्वावर नगरपालिका प्रशासनाने जो कंत्राट दिलेला आहे घनकचऱ्याचा तो चालू आहे. मागील भागात मी सांगताना चुकलो की नगरपालिका प्रशासन घनकचरा व्यवस्थापनाचा खर्च पंधराव्या वित्त आयोगातून करावे असे महाराष्ट्र शासनाचे निर्देश आहेत, परंतु दोन वर्षापासून या योजनेत निधी नाही म्हणून तुमसर नगरपालिका या योजनेतून खर्च करत नाही, तर नरोत्थान योजना आहे त्यातून खर्च करतो. पंधरावा वित्त आयोगामध्ये निधी नसल्यामुळे महाराष्ट्रातील अनेक नगरपालिका प्रशासन ह्या घनकचऱ्याच्या कंत्राट देत नाही, तर त्यांच्याजवळ ते स्थायी सफाई कामगार आहेत त्यांच्याकडून हे सर्व कचरा संकलन करतात, वाहतूक करतात व प्रक्रियाही करून घेतात. परंतु तुमसर नगरपालिका प्रशासन निधी नसूनही दुसऱ्या योजनेतून पैसा हा ॲडजस्ट करून मुख्याधिकारी हा कंत्राट टेंडर काढतो आणि ठराविक व्यक्तीला देतो. आपण हे सर्व समजू शकतो की जे स्वतः कंत्राटदाराला एवढी निधी उपलब्ध करून देतात, एवढी सोय करून देतात, त्यांना शर्ती व अटी डावलून काम करू देतात, म्हणजेच त्यामागे काहीतरी गौडबंगाल आहे. असे म्हणतात की दाल में कुछ काला है, परंतु मला असं वाटते यामध्ये सर्व दाळच काळी आहे. माहिती अशी आहे की हा जो कंत्राट अमरावतीच्या संस्थेला दिलेला आहे तो पूर्णपणे मॅनेज करून दिलेला आहे. ही मॅनेज प्रक्रिया होत असताना तुमसर नगरपालिकेचे आरोग्य अभियंता त्या काळचे रामटेके होते, यांनी या टेंडरचा विरोध केला. त्यांचे म्हणणे होते की टेंडर हे कायदेशीर उघडायला पाहिजे, जेही काम आहे ते कायद्याने व्हायला पाहिजे, परंतु त्याच्यावर दबाव आणण्यात आला. शेवटी आरोग्य अभियंता यांनी या प्रक्रियेपासून लांब राहण्यासाठी ते रजेवर गेले. ते जेव्हापासून रजेवर गेले ते अद्याप त्यांनी कामावर रजू झाले नाही आणि ही सर्व प्रक्रिया मुख्याधिकारी यांनी त्यांच्या अनुपस्थितीमध्ये केली. म्हणजे तुम्ही समजू शकता की का बरं केली. हा घनकचरा आता अधिकारी व कंत्राटदार यांच्याकरता मलाई मिळवण्याचा साधन बनलेला आहे. एकीकडे हा घनकचरा नाव आहे, कचरा नाव आहे, तुमच्याकरता माझ्याकरता कचरा आहे, परंतु यांच्याकरता एक अंडे देणारी कोंबडी झालेली आहे. वर्षभर या कचऱ्यापासून हे करोडो रुपये कमवित असतात. कामगारांच्या शोषण आणि शासनाच्या पैशाचा अपव्यय ह्या सर्व गोष्टी नगरपालिका प्रशासन म्हणजे मुख्याधिकारी करत आहे. यावर नियंत्रण आणण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एस आय टी नेमायला पाहिजे. त्या एस I T म्हणजे सर्व गोडबंगाल समोर येईल आणि त्याची चौकशी करून दोषीवर कारवाई करावी अशी मागणी सामान्य नागरिकांकडून होत आहे. आपण पहिल्या भागामध्ये घनकचरा संकलन व्यवस्थापनातील कामगारांच्या आर्थिक व मानसिक शोषण कसा होतो हा पाहिला, तर दुसऱ्या भागामध्ये घनकचरा हा अधिकारी व कंत्राटदारासाठी कशा प्रकारे मलाईचा साधन बनलेला आहे ते पाहिला. तर आता पुढच्या भागात पुन्हा आपण बायोमायनिंगच्या नावावर कशा प्रकारे लाखो रुपयाचा भ्रष्टाचार तुमसर नगरपालिका प्रशासन करतो यावर चर्चा करूया. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी यूट्यूबवरील B B G news तुमसरला subscribe करा आणि माहिती कशी वाटली तुम्ही नक्कीच कमेंट्स करा.